संजय भाऊ, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला सांगा, आगामी नगरपालिका निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात काँग्रेसची काय तयारी आहे?
नमस्कार. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका येणाऱ्या काळात निवडणुका होणार आहे. त्या माध्यमातून पक्षाची जी कार्यप्रणाली आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे आमचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष प्रफुल्लभाऊ मानकर व प्रतिभाताई धानोरकर खासदार चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाखाली जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकाचे फॉर्म उद्या दिनांक 30 तारखेपर्यंत आम्हाला घ्यायचे आहे. मोठ्या प्रमाणात फॉर्म आले आहे व काँग्रेस हा वणी विधानसभेमध्ये मजबूत पक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून, 40 ते 50 वर्षापासून काँग्रेसचा मतदारसंघ हा गड राहिला आहे. परंतु मागच्या वेळेस उबाठाला आमदारकी शेअरिंग तिकीट गेल्यामुळे, त्यावेळेस तिकीट गेल्यामुळे आमदारकी हे उबाठा शिवसेनेला गेली. परंतु काँग्रेस हा पक्ष तळागाळात सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, महिला व सर्व जाती धर्मातील लोकांना प्राधान्य देऊन जाती धर्मातील, सर्व जाती धर्मातील लोक कसे त्यांचा आर्थिक स्तर उंचावेल व त्यांना प्रत्येक क्षेत्रात कसं त्यांना मदत करता येईल असा उद्देश ठेवून काँग्रेस पक्ष चालत आहे. आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब खूप डॅशिंग, कर्तृत्ववान व तळागाळातील लोकांना संघटनात्मक कसं जोडता येईल ह्या पद्धतीने प्रयत्न करताय. मी धन्यवाद देऊ इच्छितो माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांना, मी धन्यवाद देऊ इच्छितो माननीय आम्ही प्रतिभा धानोरकरांना, प्रफुल्लभाऊ मानकरांना, सर्व जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत सर्वांना धन्यवाद देतो का मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव पदावर नियुक्ती केलं त्यामुळे, तसेच मला अचलपूर मतदारसंघ प्रभारी म्हणून दिला, हे सुद्धा यांना मी धन्यवाद, खूप खूप आभार मानतो. त्या लेवलवर आमचं काम चालू आहे. प्रत्येक गावागावात संघटनात्मक काम सुरू आहे. आत्ताच मी अचलपूर मतदारसंघामध्ये 2 मिटिंगा घेतल्या. त्या मिटिंगमध्ये सर्व मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, वातावरण चांगलं आहे. अचलपूर व वणी विधानसभा हे 2 क्षेत्र मला सांभाळायचे आहे. त्या माध्यमातून जास्तीत जास्त काँग्रेसचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका कशा उमेदवार निवडून येतील हे आमचे प्रयत्न चालू आहे. व युती संदर्भात माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी स्पष्ट केलं का महाराष्ट्रात युती आम्ही म्हणणार नाही तुम्ही करा म्हणून, पण तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घेतला आणि सन्मानजनक तिकीट मिळाल्या तुम्हाला काँग्रेसला, आपण युती केली पाहिजे, परंतु असे बंधनकारक त्यांनी बंधन ठेवलं नाही. म्हणून वणी विधानसभेमध्ये माननीय प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वात हे निवडणूक लढणार आहे आम्ही व त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवडणूक जास्तीत जास्त यश संपादन करेल. त्याच्यामध्ये प्रदेश सचिव या नात्याने मी सांगितो इच्छितो, काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्याच्या बाजूने आहे. शेतकऱ्याचे वारंवार आम्ही विषय उचलत राहू. सामान्य ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा जे उद्ध्वस्त होत आहे शेतकरी सध्या, त्या उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे व त्यांना जास्तीत जास्त मदत करून शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी हा सरकारनं प्रयत्न केले पाहिजे. नाफेड खरेदी अजून सुरू नाही झाली सोयाबीनची, ते सुरू केली पाहिजे. CCIची खरेदी, कापूस खरेदी अजूनही सुरू बरोबर नाही, ते सुरू केली पाहिजे व ज्याच्या ज्याच्या ज्या अटी आहे त्या अटी दूर करून शेतकऱ्याला कशी मदत करता येईल व शेतकऱ्याचा माल चांगल्या भावा चांगल्या किमतीत कसा घेता येईल असा शासनानं प्रयत्न केला पाहिजे. हा अतिशय विषय महत्त्वाचा आहे. निवडणुका होतील जातील, पण शेतकरी जगला पाहिजे, सामान्य व्यक्ती जगला पाहिजे, त्यांच्या आर्थिक उन्नती झाली पाहिजे, हेच काँग्रेसचं धोरण आहे.
तुम्ही आता शेतकऱ्यांचा प्रश्न उचलला, परंतु शेतकऱ्यांचे जे आंदोलन झाले आता तुम्ही महाविकास आघाडीमधला एक काँग्रेस पक्ष समाविष्ट आहे, परंतु आंदोलन जे होत आहे महाविकास आघाडी करून न होता पक्षातर्फे आंदोलन होत आहे, तर महाविकास आघाडी एकत्र येऊन आंदोलन का बरं करू शकत नाही?
हो. नाही, महाविकास आघाडी काँग्रेस त्या लेवलवर ज्या
नाही, म्हणजे काँग्रेसला डावललं जातं असं तुम्हाला वाटतंय का महाविकास आघाडीमधून?
तसं नाही, काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, काँग्रेसला कोणी डावलू शकत नाही, त्यामुळे काँग्रेसला डावलण्याचा विषय नाही. आता महाविकास आघाडी म्हणते सेना म्हणून उबाठा म्हणून त्यांचे हे आहे, त्यांच्या आपल्या लेवलवर ते पक्ष संघटना वाढवण्याचे ते प्रयत्न करताय. आम्ही काँग्रेस पक्ष कसा वाढते आम्ही प्रयत्न करू, परंतु जिथं कुठं विचार जुडते, वरच्या लेवलवर विचार जुडते, ते जोडण्याचा प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकत्र आलं पाहिजे. उबाठानं सर्व जे महाविकास आघाडी जे आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर उबाठा एकत्र आलं पाहिजे. पण जे सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहे ह्या प्रश्नावर महाविकास आघाडी एक आहे, एक राहतील. आता काही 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 ठिकाणी एखाद्या नाही केलं तरी पण भविष्यात एकत्र येऊन काम करतील असा आमचा विश्वास आहे. महाविकास आघाडी असो झाली तरी 100% ताकदीनं जिल्हा परिषद, पंचायत, नगरपालिका महाविकास आघाडीच्या माध्यमातच होऊ शकते 100%. नंतर आमची आघाडी जरी नाही झाली पक्षाला कुठं कमी सीटा भेटल्या तर काही वाटलं का आम्हाला सीटा नाही भेटत आहे किंवा अन्यायकारक अन्याय झाला तर कांग्रेस सक्षम आहे लढण्यात.
म्हणजे बोलणं सुरू आहे का महाविकास आघाडी एकत्रीकरण म्हणजे वणीमध्ये किंवा बाकी जागी एकत्र करून निवडणुका लढतील म्हणून?
बोलणं सुरू आहे ना. प्रतिभाताई आहे, प्रतिभाताई त्या लेवल आमच्या नेते आहे, ज्येष्ठ नेते आहे, नेते आहे आमच्या.
आणि जिंकण्याचा किती आत्मविश्वास आहे तुम्हाला?
हा,
जिंकण्याचा किती आत्मविश्वास आहे?
आम्हाला 100% जिंकण्याचा यावेळेस आत्मविश्वास आहे, कारण काँग्रेसच्या बाजूनं जनता आहे. कारण महाविकास आघाडी हे चांगलं काम करत आहे न, जे विरोधी आम्ही जे समजतो BJP असो किंवा बाकी असो, तर यांचं शेतकऱ्याप्रती व लोकांप्रती महागाई प्रचंड वाढली आहे. हे म्हणते GST आम्ही कमी केली, पण GST कुठं कमी होताना दिसत नाही. मोठ्या प्रमाणात पेट्रोल डिझेल वाढलं, क्रूड ऑइलची किंमत आंतरराष्ट्रीय किंमत खूप कमी आहे, तर कमी व्हायला पाहिजे ना, तर खूप कमी झाली, कमी व्हायला पाहिजे. पेट्रोल असो डिझेल असो, तर हे जे महागाई वाढली याच्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. त्यामुळे विद्यमान सरकारवर जनता प्रचंड नाराज असल्यामुळे येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये 100% विजय महाविकास आघाडी काँग्रेसचा विजय आहे, याच्याबद्दल दुमत नाही.
शेवटचा प्रश्न, नगरपालिका तुमचं क्षेत्र मुख्यतः ग्रामीण क्षेत्र आहे, तुम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये वावरता, तिथं काम करता आणि सर्वप्रथम पण नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे, त्यामध्ये संजय खाडे यांची भूमिका काय राहणार आहे?
हो. नाही, मी तर महाराष्ट्र प्रदेश सचिव आहे नात्याने मला नगरपालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, वेळ प्रसंगी मला अचलपूर मतदारसंघात सुद्धा मला जावं लागेल, कारण मला प्रभारी म्हणून दिला गेलं. जिल्ह्यात कुठेही जर मला जायची पाळी आली तर मी जाईल. पक्षासाठी मी तनमन धन, पक्षासाठी मी कंटिन्यू काम करण्याची इच्छा आहे माझी, कारण मी 35 वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यरत आहे. मी एक तळागाळातून आलेला व्यक्ती आहे, मी ग्रामीण भागातून शेतकरी पुत्र आहे. मला शेतकऱ्याची जाण आहे, शेतकऱ्याच्या समस्येची जाण आहे. दिवाळी अंधारात गेली आम्हाला वाईट वाटते, शेतकऱ्याच्या मालाला कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हे अतिशय दुःखद आहे. आम्हाला आमच्या मनात पीडा निर्माण होत आहे का हे काय बा, एवढं निर्दयी सरकार कसं होऊ शकते? शक्य कोण्याही क्षेत्रात जिथं कुठं अन्याय होत असेल, कोण्याही क्षेत्रात, म्हणजे कामगार क्षेत्रात असो, शेतकऱ्यावर अन्याय होत असेल किंवा सर्वसामान्य शेतमजुरावर अन्याय होत असेल, महिलावर अन्याय होत असेल, कुठे अन्याय होत असेल तर तिथं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काँग्रेस पक्ष सदैव समोर राहील. व मी प्रदेश सचिव या नात्याने मी सांगतो की जिथं जिथं कुठे अन्याय होत असेल का जनतेवर, तर आम्ही खपवून घेणार नाही, कारण जनतेवर अन्याय होणं हे चुकीचे आहे. त्यांना अन्यायाला वाचा फोडण्याचं आम्ही भविष्यात काम करू. काँग्रेस आक्रमक राहील, वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू.
संजय भाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद आणि आगामी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, नमस्कार.